श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमामध्ये ऐकूया अनुराधा ठाकूर यांनी लिहिलेले विचार. विषय आहे हृदयांचा संवाद.
Mystic Village National Art Camp. परिसरात निशब्द शांतता. स्टेजवर मुंबईच्या जे जे स्कूल ऑफ आर्टमधील एक प्राध्यापक उभे, शेजारी एक इजल. समोर जमलेल्या जनसमुदायावर त्यांची नजर भिरभिरत होती. पोर्ट्रेटचं प्रात्यक्षिक ते देणार होते. मॉडेल निवडण्याकरता त्यांची शोधक नजर फिरत होती. सूत्रसंचालिकेनं त्यांच्या पोर्ट्रेटची इतकी स्तुती केली की मॉडेल म्हणून त्यांच्यासमोर बसणं ही भाग्याची गोष्ट आहे हे त्यातून प्रतीत होत होतं. त्यामुळं अनेक जण सरसावून बसले होते. देखण्या तरुण मुलामुलींकडे सगळ्यांचं लक्ष जात होतं. बहुतेक त्यांच्यामधूनच मॉडेल निवडला जाईल असा सगळ्यांचा अंदाज. पण सर्वांचाच अंदाज चुकला. निवडलेले मॉडेल होते प्राध्यापकांचे एकेकाळचे शिक्षक सर, वयस्कर, स्थूल शरीरयष्टी, काळे सावळे, अर्ध्या चेहऱ्यावर कोड आलेलं. प्रात्यक्षिक सुरू झालं. पोर्ट्रेटचं प्रात्यक्षिक म्हटल्यावर दिसणं आलंच, पण त्या पलीकडचा ओलावा, आपल्या सरांबद्दल मनात असलेलं नितांत प्रेम त्यांच्या रंगांमधून उतरत होतं असं वाटत होतं. पोर्ट्रेट सुरू असताना नितळ सिनेमाची निर्माती पुण्यातल्या स्वयंसेवी संघटनांसोबत कार्यरत असलेली माझी मैत्रीण डॉक्टर माया तुळपुळे योगायोगानं माझ्या शेजारी खुर्चीवर येऊन बसली. आमच्या थोड्याशा गप्पा झाल्या. त्यानंतर तिचं सगळं काम माझ्या डोळ्यासमोर उभं राहिलं. कोड आलेल्या लोकांसाठी तिनं श्वेता असोसिएशन स्थापन केली होती. सुरुवातीच्या तिच्या एका कार्यकर्त्याचा अनुभव आजही माझ्या मनात ताजा आहे. तो कार्यकर्ता त्याच्या एका मित्राकडं कधी कधी जायचा. तो येऊन गेला की त्या मित्राची आई घर धुवून घ्यायची. एकदा ही गोष्ट मित्राच्या लक्षात आल्यावर त्यानं त्याला बाहेरच भेटत जाऊया असं सांगितलेलं. अंगावर कोड आल्यामुळं मिळणारी ही वागणूक त्या कार्यकर्त्याच्या मनातून गेली नव्हती. असे अनेक अनुभव, प्रत्येकाचे वेगळे, पण समाजाचा तिरस्कृत भाव मात्र एकच. असे सगळे अनुभव बरोबर घेऊन श्वेता असोसिएशनची वाटचाल चालू आहे. कोड आलेल्या लोकांसाठी त्वचेची कशी काळजी घ्यावी या दृष्टीनं समुपदेशन वर्ग, वधूवर सूचक मंडळ, कोडावर संशोधन प्रकल्प, त्यासाठी विविध डाटा गोळा करणं अशा अनेक बाबी आता श्वेताच्या माध्यमातून करण्यात येतात. यातूनच नितळ सिनेमाची निर्मिती झाली, त्याला अनेक पुरस्कारही मिळाले. दिसण्यापेक्षा असण्याची जाणीव दाखवूनही श्वेता समाजाभिमुख नाहीये. समाज अजून अंतर ठेवूनच आहे. दिसतं तसं नसतं हे वाचून लिहून गुळगुळीत झालेलं वाक्य सगळ्यांना माहिती आहे, पण तरीही काय असतं याचा अनुभव घेण्यासाठी दिसणं हेही समाजात जरुरीचं झालेलं आहे आणि उगीचच चांगुलपणाच्या गोष्टी कृतीत आणून आपलं ऋण प्रतीत करावं लागतं. पोर्ट्रेट आता जवळपास पूर्ण होत आलं होतं.
फोटोग्राफ आणि पेंटिंग यात फरक हाच आहे की व्यक्तीच्या स्वभावाची वैशिष्ट्य फोटोच्या चौकटीत येत नाहीत, पण पेंटिंगमध्ये ती आणता येतात. पोर्ट्रेटमध्ये आपल्या सरांबद्दल असलेला चित्रकाराचा प्रेमभाव दिसून येत होता. निवासी आर्ट कॅम्प असल्यानं आम्ही पाच दिवस तिथंच राहायला होतो. रात्री दहाच्या सुमारास मी आणि माझी मैत्रीण शतपावली करत होतो. बागेतल्या हिरवळीजवळच्या बाकावर दोघेजण गप्पा मारत बसलेले दिसले. मंद प्रकाशात चेहऱ्यावरचं कोड उठून दिसलं. रात्रीच्या नीरव शांततेत चंद्रप्रकाशात मघाशी मॉडेल म्हणून बसलेले सर आणि सध्या प्राध्यापक असलेला त्यांचा विद्यार्थी यांच्या जिव्हाळ्याच्या गप्पा चालू होत्या. गुरु शिष्यांचा दिसण्यापलीकडचा हृदयाचा संवाद सुरू होता. खरंच हृदयाचा संवाद साधण्यासाठी दिसणं महत्त्वाचं आहे.
हृदयांचा संवाद, अनुराधा ठाकूर यांनी लिहिलेले विचार आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. वाचक स्वर होता सुनीता तारापुरे यांचा, निर्मिती सहाय्य अंजली रोडत आणि सादरकर्त्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.